श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, यंदा म्हणजे 2026मधील महाशिवरात्र ही 15 फेब्रुवारीला आहे. यंदाची शिवरात्र कोणत्या कारणाने खास आहे, यंदाच्या महाशिवरात्रीचा पूजेचा मुहूर्त काय असणार आहे, निशित काळ काय असणार आहे, महाशिवरात्रीबद्दलची संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे तर सगळ्यांनाच माहीत आहे की महाशिवरात्रीची रात्र महत्त्वाची असते. या रात्री भगवान शिवशंकराची पूजा केल्याने, त्यांचे स्तोत्र म्हणल्याने, भगवान शिवशंकराच्या नावाचा जप केल्याने सर्व पापांचा नाश होतो, शिवलोकांची प्राप्ती होते, मनोकामना पूर्ण होते. इतका महत्त्वाचा शिवरात्रीचा दिवस असतो. चतुर्दशी तिथी 2 दिवसात विभागलेली असते. तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी येत असेल ती शिवरात्री मानली जाते. यावरून शिवरात्रीचा काळ निश्चित करताना दिवसाला महत्त्व नसून रात्रीला महत्त्व आहे हे लक्षात येते. यंदाची महाशिवरात्र नक्की कधी असणार आहे? तर यंदा 15 फेब्रुवारी 2026 रोजी महाशिवरात्र आहे. पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मांडण्याची प्राचीन परंपरा आहे, परंतु महाशिवरात्रीत रात्रीला महत्त्व असते. यामुळे सूर्योदयाचा नियम येथे लागू होत नाही. महाशिवरात्र व्रतामध्ये निषिद्ध कालाला महत्त्व आहे. या दिवशी करायचे शिवपूजन प्रदोष कालानंतर रात्री केले जाते. रात्रीचे समान 15 भाग केल्यानंतर त्यापैकी 8वा भाग हा तो निषिद्ध काल म्हणून ओळखला जातो. जेव्हा निषिद्ध काल कृष्ण चतुर्दशी म्हणजे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्याच्या 14वी तिथी असेल तिला शिवरात्री म्हटले जाते. माघ महिन्यात या शिवरात्रीला विशेष महत्त्व असल्याने ती महाशिवरात्र असते. आणि यंदा निषिद्ध काल आहे तो कधी असणार? तर 15 फेब्रुवारीला उत्तर रात्री 12 वाजून 28 मिनिटांपासून रात्री 1 वाजून 18 मिनिटांपर्यंत हा काल निषिद्ध काल असणार आहे. आता महाशिवरात्रीचा उपवास कसा करायचा? तर माघ व त्रयोदशीला म्हणजे आदल्या दिवशी एक वेळ भोजन करून राहायचे. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी स्नान करायचे, शिवपूजन करायचे, व्रताचा संकल्प करायचा. उपवास, पूजा, जागरण हे 3 प्रमुख गोष्टींनी भगवान शिवशंकराची उपासना करायची. रात्रीच्या चौथ्या प्रहारापैकी प्रत्येक प्रहारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवपूजा केली जाते. तिला यामपूजा असेही म्हटले जाते. पूजा करताना शिवाला विशेष प्रिय म्हणून बेल, आंबा या सगळ्या झाडांची पाने वाहिली जातात. विशिष्ट व्रत केल्यानंतर त्यांचे उद्यापन करता येते. या काळात उपवास करणं, जागरण करणे या गोष्टी नकळत घडल्या तर व्यक्तीचा उद्धार होतो अशी अनेक लोकांची श्रद्धा आहे. महाशिवरात्रीला भगवान शिवशंकरासाठी जलाभिषेक, रुद्राभिषेक केला जातो. मंदिराचा आणि शक्य नसेल तर घरच्या घरीही पूजा शिवशंकराची पूजा करू शकता. या दिवशी भक्तिभावाने शिव आराधना केल्यास भगवान शिवशंकर प्रसन्न होतात, शिवभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात असा उल्लेख पुराणात येतो. धार्मिक कथानुसार महाशिवरात्र का साजरी केली जाते यामागे सुद्धा अनेक कथा सांगितल्या जातात. एक म्हणजे माता पार्वती आणि भगवान शिवशंकराचा विवाह या दिवशी झाला होता.
असे काही कथांमधून सांगण्यात येत आहे. तर काही कथांमधून असाही सांगितले जाते की समुद्रमंथनातून निघालेल्या हलाहल याच दिवशी भगवान शिवशंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले होते. तेच ऋण फेडण्यासाठी सुद्धा महाशिवरात्री साजरी केली जाते. पण एकंदरीतच या रात्री शिवतत्व जागृत असते पृथ्वीवरती आणि तत्वांचा लाभ घेण्यासाठी भगवान शिवशंकराची उपासना केली जाते. शिवरात्रीचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. नित्य शिवरात्र, पक्ष शिवरात्र, मास शिवरात्र, योग शिवरात्र आणि महाशिवरात्र असे शिवरात्रीचे 5 प्रकार आहेत. यापैकी महाशिवरात्र सर्वश्रेष्ठ मानली जाते. रोजची रात्र ही नित्य शिवरात्र असते. शुद्ध चतुर्दशीची रात्र ही पक्ष शिवरात्र असते आणि प्रत्येक महिन्याच्या वैद्य चतुर्दशीला येणारी रात्र ही मासिक शिवरात्र असते. म्हणजे महिन्याला येणारी शिवरात्र आणि योग सामर्थ्याने निर्माण केलेली रात्र ही योग शिवरात्र मानली जाते. शिवरात्रीला जर तुम्हाला उपासना करायची असेल तर तुम्ही काय करावं? अगदी सोप्या काही उपासना आहेत. शिवरात्रीच्या रात्री तुम्ही प्रदोष कालामध्ये भगवान शिवशंकराची पूजा करून स्तोत्र मंत्राचे पठण करू शकतात. जे स्तोत्र तुम्हाला येत असतील ते म्हणू शकता किंवा अगदी काही येत नसेल तर ओम नमः शिवाय हा मंत्र सगळ्यांना येतो. या मंत्राचा जप जेवढा जमेल तेवढा जास्त वेळा करू शकतात. शिवलीलामृत हा प्रसिद्ध ग्रंथ आहे. या शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्यायसुद्धा तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी पठण करू शकता. भगवान शिवशंकराच्या या शिवलीलामृत ग्रंथाला बरेच महत्त्व आहे. हा ग्रंथ परंपरागत श्रद्धाधिष्ठित आहे, त्यामुळे या ग्रंथातला 11वा अध्याय पठण करून सुद्धा तुम्ही उपासना करू शकता. अनेक वेगवेगळ्या पद्धती आहेत. जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल, जो पर्याय तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही भगवान शिवशंकराची पूजा महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करावी. निशितकाल म्हणजे काय, निशितकालाला काय करावे, कोणती सेवा करावी हे आपण पाहूया. तर निशितकालात सेवा करणे खूप पुण्यदायी मानले जाते असे तुम्ही ऐकले असेल. पण हा निशितकाल नक्की असतो तरी काय बरं? हा कशावरून ठरतो आणि या काळाला एवढं महत्त्व का आहे? सगळ्यात महत्त्वाचं, यंदा 2026मध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी निशितकाल कोणता असणार आहे, कधी करायची आहे भगवान शिवशंकराची पूजा, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण पाहूया. सर्व शिवरात्रीमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवांचे परम तेजस्वी अस्तित्व पृथ्वीवरती सक्रिय होते आणि याच काळात निशितकाल असे म्हणतात. या काळात केलेली पूजा, उपासना, आराधना, अभिषेक, नामस्मरण पुण्यदायी मानले जाते. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री असणाऱ्या या निशितकालात प्रदोष शिवरात्री व्रत करावे असे आपल्या पौराणिक कथामध्ये सांगितले आहे. याच काळात शिवतत्व पृथ्वीवरती अवतरत असल्यामुळे निशितकाल सगळ्यात प्रभावी मानला जातो. पण हा निशितकाल जो आहे तो कशावरून ठरतो किंवा हा काही घड्याळातल्या एका ठराविक वेळेला असतो का?
तर तसं काही नाही, तो सूर्यास्त आणि सूर्योदयावर अवलंबून असतो. म्हणजे सूर्यास्त ते सूर्योदय एक रात्र असते आणि त्या रात्रीचे चार समान भाग केले जातात, ज्याला आपण चार प्रहर असे म्हणतो. दुसरा आणि तिसरा प्रहर जिथे एकमेकांना भेटतात तो मधला भाग म्हणजे निषिद्ध काल होय. जसे आता यंदा 2026मध्ये 15 फेब्रुवारीला आहे महाशिवरात्र आणि निशिथकाल रात्री 12 वाजून 28 मिनिटापासून ते रात्री 1 वाजून 18 मिनिटापर्यंतचा या काळामध्ये तुम्ही भगवान शिवशंकराची पूजा, आराधना, नामस्मरण, ध्यानधारणा जे काही तुम्हाला करता येईल ते नक्की करा. या काळात केलेली पूजा आराधना भगवान शिवशंकरापर्यंत पोहोचते. या काळात शिवतत्व पृथ्वीवरती सक्रिय असते. मग या निशिथ कालामध्ये तुम्ही काय काय करू शकता तर शिवलिंगावर अभिषेक, रुद्राभिषेक, महामृत्युंजयाचा जप या वेगवेगळ्या प्रकारांनी तुम्ही भगवान शिवशंकराची पूजा, आराधना, अर्चना करू शकता. मग तुम्हाला आता लक्षात आले असेल की महाशिवरात्रीचे व्रत हे प्रमुख तीन भागात केले जाते. एक म्हणजे उपासना करणे, दुसरा पूजा आणि तिसरा जागरण करणे. उपवास म्हणजे महाशिवरात्रीचा संपूर्ण दिवस उपवास केला जातो, हे सगळ्यांना माहीत आहे. पूजा म्हणजेच भगवान शिवशंकरांना अभिषेक करणे, त्यांची पूजा अर्चना करणे, रुद्राभिषेक करणे हा सगळा भाग पूजेमध्ये येतो. आणि जागरण म्हणजे भगवान शिवशंकराचे नामस्मरण करत किंवा त्यांची भजन म्हणत किंवा स्तोत्र म्हणत संपूर्ण रात्र जागरण करणे हा तिसरा भाग येतो. आता आपणाला या तीनही गोष्टी करायला नाही जमल्या तर यातील एक जरी गोष्ट महाशिवरात्रीला करायला जमली तरीसुद्धा भगवान शिवशंकराच्या कृपेचा अनुभव भक्तांना येतो. आपल्या तब्येतीला जसा जमेल तसा उपवास करावा, आपणाला जशी करणे शक्य होईल तशी पूजा करावी आणि कमीत कमी निषिद्ध कालापर्यंत तरी जागरण करावे. पूर्ण रात्र जागायला नाही जमले तरी सगळ्यात महत्त्वाचं जागरण करायचं म्हणजे एखादी मूव्ही लावायची आणि ती पाहत बसायचं असा याचा अर्थ अजिबात नाही. जागरणाचा अर्थ आहे भगवान शिवशंकराच्या मंत्राचा जप करणे, स्तोत्र म्हणत भगवान भजन म्हणणे हे सगळे जागरणामध्ये येते. जागरण करायचे म्हणजे भगवान शिवशंकराच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हायचं हा त्यांचा अर्थ आहे. दिवसभर उपवास केल्यानंतर आपले शरीर शुद्ध होते, पूजा केल्याने मन शुद्ध होते आणि जागरण करत आपण भगवान शिवशंकराचे स्तोत्र मंत्र जेव्हा म्हणतो तेव्हा आपण ईश्वराशी एकरूप होतो, भगवान शिवशंकराच्या तत्वाशी एकरूप होतो. असा हा प्रवास आहे आणि असं हे महाशिवरात्रीचे व्रत आहे. शिवरात्रीचे व्रत केल्याने मनोकामना पूर्ती होते, कुमारिकांना मनासारखा वर मिळतो, नवविवाहित स्त्रियांचे सौभाग्य वाढते. महाशिवरात्रीच्या रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा करणे अतिशय उत्तम मानले जाते, ज्यांना यामपूजा म्हणतात. प्रत्येक यामपूजेत देवाला अभ्यंग स्नान घालावे, अनुलेपन करावे, तसेच धोत्रा, अंबावेल याची पत्री व्हावी.
तांदळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी देवाला ओवाळावे. पूजेच्या शेवटी 108 दिवे दान द्यावेत. प्रत्येक पूजेतील मंत्र वेगवेगळे असतात. नृत्य, संगीत, कथा श्रवण इत्यादींनी जागरण करावे. पहाटे स्नान करून पुनश्चित पूजा करावी. ब्राह्मण भोजन घालावे. आशीर्वाद घेऊन व्रत समाप्ती करावी. अशा प्रकारे शिवरात्रीच्या दिवशी शिवमहादेवांचे हे व्रत तुम्ही नक्की करा. यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, इतरांना शेअर करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय आणि श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.